बामनोळी राजश्री शाहू शिक्षण संस्थेचे परमहंस यशवंत बाबा महाराज माध्यमिक विद्यालयात किचन शेडचे उद्घाटन. माध्यमिक राजश्री शाहू शिक्षण संस्थेचे परमहंस यशवंत बाबा महाराज माध्यमिक विद्यालय बामनोळी यांच्या किचन शेडचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनासाठी राजर्षी शाहू शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ राजेश्वरी गगनराज पाटील वहिनी साहेब, बामनोली गावच्या सरपंच सौ गीताताई चिंचकर, उमेद बचत गटाच्या CRP सौ संगीता मोहिते, शिक्षण कमिटी सदस्य सौ जायदा शेख, थोर समाजसेविका मोहिते, माजी विद्यार्थिनी खुशिया शेख आणि विद्यालयातील मुख्याध्यापक चव्हाण सर, शिक्षक Jadhav sir, Magdum madam, Dinde madam आणि शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर किचन सेटचे पूजन करून फीत कापण्यात आली. तसेच संस्थेचे संचालिका सौ राजेश्वरी गजानन पाटील यांना विद्यालयाकडून भेट स्वरूपात शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. राजेश्वरी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, विद्यालयात अजून चांगल्या पद्धतीने बदल घडवून आणू आणि विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन करू.